नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. आपल्या सगळ्याला माहिती आहे, काल सेकंड फेजचा जो काही विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. रात्री आपण एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, त्या संदर्भात त्या अनुषंगाने ज्यांची निवड झाली यांचं आपण आपल्या शिक्षक भरती परिवाराकडनं सगळ्यांचं कौतुक अभिनंदन केलं आहे आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा पण दिल्यात. आणि ज्यांचा नंबर राहिलेला आहे निवड प्रक्रियेपासून तर त्यांना लवकरच त्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूच्या ऐवजी विथ इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळं काळजी करण्याची गरज नाही, हताश होण्याचं कारण नाही, त्या ठिकाणी आपल्याला संधी उपलब्ध होणार आहे. अनेक उमेदवारांचं त्या ठिकाणी मेरिट जे आहे ते जवळपास मोजकं त्याच मार्क्सवर राहिलेलं आहे, कोणाचं कमी झालेलं आहे. सगळ्यात जास्त त्या ठिकाणी ओ बी सी बांधवांचं त्या ठिकाणी मेरिट जे आहे ते त्याच मार्कावर राहिलेलं आहे. आणि शक्यतो सेकंड फेजसाठी लढा देणाऱ्या आपल्या बांधवापैकी म्हणावं तशा लढणाऱ्या अभियोग्यताधारकांना त्या ठिकाणी यश संपादन करता आलं नाही किंवा त्यांची निवड होऊ शकली नाही. आणि जे उमेदवार घरी बसून माहिती घेतात अशा उमेदवारांची त्या ठिकाणी नक्कीच निवड झालेली आहे. मात्र अशा उमेदवारांनी हताश न होता विदाऊट इंटरव्ह्यूच्या ऐवजी विथ इंटरव्ह्यूची जी काही यादी पब्लिश होईल त्याच्यामध्ये आपलं नक्की सिलेक्शन व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि जी काही मेरिट लिस्ट लागलेली आहे ते किती जी काही आकडेवारी होती आणि किती उमेदवारांची त्या ठिकाणी निवड झाली किंवा शिफारस झाली या अनुषंगानं हा आपला सविस्तर व्हिडिओ असणार आहे. त्यामध्ये जी काही विदाऊट इंटरव्ह्यूसाठी जवळपास सोळा एक झडपीच्या आस्थापना त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला आलेल्या होत्या. त्याच्या माध्यमातून विदाऊट इंटरव्ह्यूच्या काही आस्थापना होत्या. बऱ्याच अशा ज्या काही जागा होत्या त्या एकूण जागेचा जरी विचार केला तर त्या ठिकाणी दीड हजार, ज्याला आपण म्हणूया पंधराशेपेक्षा अधिक पदं त्या ठिकाणी उपलब्ध होते. वेगवेगळ्या माध्यमाची पदं उपलब्ध होती. त्यामध्ये मराठी माध्यमाचे जवळपास नऊशेपेक्षा अधिक पदं होती, तर उर्दू माध्यमाची शंभर पदे होती, बेंगॉली माध्यमाचे थोडेफार, हिंदी माध्यमाचे पस्तीस छत्तीस असे मोजकी पदं त्या ठिकाणी पन्नासच्या मध्ये विविध माध्यमाची पदं होती. आणि त्या ठिकाणी सगळ्यात जास्त मराठी माध्यमांच्या उमेदवाराची जी काही शिफारस आहे ते करण्यात आलेली आहे. त्यामध्ये टोटल जी काही पंधराशेपेक्षा अधिक पदं होती त्याच्यामध्ये एकूण उमेदवारांची जी आहे त्यापैकी जवळपास अकराशे चौदा उमेदवाराची शिफारस करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी जे उमेदवार राहिलेले आहेत कन्वर्ट राऊंडला, रूपांतरित यादीमध्ये, ते जवळपास चारशे पंच्याहत्तरपेक्षा अधिक उमेदवार जे आहे एकूण पदाच्या जी काही पब्लिश केलेली यादी आहे त्याच्यामध्ये पावणे पाचशे उमेदवार त्या ठिकाणी मिळू शकले नाहीत किंवा शिफारस करता आली नाही. जे काही माध्यमनिहाय, घटकनिहाय, विषयनिहाय, संवर्गनिहाय जे उमेदवार होते त्या ठिकाणी मिळाले नाहीत किंवा उपलब्ध झाले नाहीत. तर अशा उमेदवारांसाठी ज्यांचा मेरिट एका मार्कावर समान गुणावर आहे किंवा एखाद्या मार्क्सने राहिलेला आहे विदाऊट इंटरव्ह्यूला, तर अशा उमेदवारासाठी त्या ठिकाणी रूपांतरित कन्व्हर्टेड राऊंड जे आहे तो लागला तर नक्कीच त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होऊ शकते. आणि कन्व्हर्टेड राऊंड लागणं ही काळाची गरज आहे आणि ते शासनाला लावावं लागेलच आणि त्यासाठी योग्य तो आपण पाठपुरावासुद्धा करणार आहोत. तत्पूर्वी इतकं सोपं नाही आहे रूपांतरित यादी लावणं, कन्व्हर्ट राऊंड लावणं, कारण त्याला विशेष परवानगी लागते, मंत्रालय स्तरातून त्याची परवानगी घ्यावं लागणार आहे. आता हे झालं विदाऊट इंटरव्ह्यूच्या संदर्भामध्ये निवड यादी. तर विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागणार आहे? तर विथ इंटरव्ह्यूला जागा किती आहेत? तर विथ इंटरव्ह्यूला त्या ठिकाणी जवळपास आठ हजार सहाशेपेक्षा अधिक पदं आहेत. मग या पदासाठी एकास दहा उमेदवार असे नियुक्त किंवा शिफारस केली गेली विदाऊट विथ इंटरव्ह्यूला, तर त्या ठिकाणी जी काही त्या शिफारस करणारी जी किंवा रिकमेंडेड केलेली उमेदवाराची संख्या असणार आहे ते जवळपास दीड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रिकमेंडेड केली जाते. असं नाही की आठ हजार पाचशे उमेदवार आहे तर आठ हजार पाचशे गुणिले शंभर उमेदवार, दहा उमेदवार एका जागेला दहा, तर असं नसते. मग ते पंच्याऐंशी हजारच्या आसपास आकडा जातो, तर असं नसते. काही यूट्यूबर सांगतील तुम्हाला तसं पण असते म्हणून, पण मित्रांनो तसं नसते. तेच उमेदवार तेच ते इतर आस्थापनेमध्ये शिफारस केली जातात. म्हणून त्या ठिकाणी जवळपास माझ्या माहितीनुसार दीड प्रमाणात जरी ते प्रमाण असलं तर त्या ठिकाणी एक तेरा हजार ते तेरा हजार पाचशेपर्यंत उमेदवार जे आहेत आठ हजार सहाशेच्या जे काही पदं आहेत त्यामध्ये तेरा हजार पाचशे उमेदवारांची शिफारस केली जाऊ शकते. आणि इतक्या उमेदवारांचं मेरिट शिफारस होणं म्हणजे इतक्या उमेदवारांचं मेरिट जे आहे ते बऱ्याच प्रमाणामध्ये खाली येईल आणि त्यांची शिफारस त्या ठिकाणी केली जाईल. मात्र त्या ठिकाणी जे नियुक्ती आहे, ज्यांची निवड आहे ते इंटरव्ह्यू घेऊन, डेमो घेऊन त्याची जी काही एस ओ पी प्रणाली विकसित केलेली आहे त्या एस ओ पीच्या निकषानुसार त्या ठिकाणी निवड केली जाते. नक्कीच त्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूपेक्षा प्रचंड मोठं चॅलेंज असणार आहे. आणि या निवड यादीमध्ये माझ्या माहितीनुसार आत्तापर्यंत मला म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूची लिस्ट लागली त्याच्यामध्ये कुठेही अशा अडीअडचणी किंवा काहीतरी चुका झाल्यात असे कुठले मला आत्तापर्यंत तरी मॅसेज किंवा कॉल्स आले नाहीत. नक्कीच तर तसं असेल तर ती प्रशासनाला एक बाब आपण लक्षात आणून देऊ. तर आता हे झालं निवड झाली, निवड नियुक्त्या कधी त्यांच्या किंवा डी व्ही कधी, त्याचं कागदपत्र पडताळणी आहे, त्यांच्या नियुक्त्या कधी मिळणार आहेत. तर लवकरच प्रशासन जे आहे ते तुमचं डी व्ही लावणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जूनच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ज्या काही आस्थापनामध्ये तुमची निवड झालेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्त्या दिल्या जाणार आहेत. त्यामुळं काळजी करू नका, तुमच्या नियुक्त्या ज्या आहेत खूप लवकर होणार आहेत. आणि विदाऊट इंटरव्ह्यूची जी काही यादी आहे तर ते इथून जास्तीत जास्त आठ दिवसामध्ये पब्लिश केली जाऊ शकते आणि त्याचे डेमो जे आहेत ते शाळा सुरू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची डेमो त्या ठिकाणी घेतले जाऊ शकतात मित्रांनो. म्हणजे जवळपास तसं नियोजन आहे आणि तुमच्या नियुक्त्याचं नियोजनसुद्धा पंधरा जूनच्या अगोदर आहे. पण आता तशा सूचना दिल्या जातील लवकरच, पंधरा जूनच्या अगोदर तुमच्या नियुक्त्या होतील या दृष्टिकोनातून. पण काही ठिकाणी मागे मोठे होईल, पण जी काही डेडलाईन आहे ती जूनच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांच्या नियुक्त्या दिल्या जाऊ शकतात, दिल्या जाणार आहेत. आता हे झालं सेकंड फेजच्या संदर्भामध्ये. आता थर्ड टेटच्या अनुषंगाने थर्ड टेटचे प्रवेशपत्र आलेले नाहीत. काल जी गुगल लिंक होती जी परीक्षा परिषदेच्या माध्यमातून थर्ड टेटचं आयोजन केले त्याच्यामध्ये जे काही चोवीस ते पाच जूनच्या दरम्यान परीक्षा येत होत्या ते ओव्हरलॅप होलेले परीक्षा, म्हणून त्या संदर्भामध्ये आपण जी काही प्रशासनाला लक्षात आणून द्यायचं होतं ती बाब लक्षात आणून दिली आणि त्याच्यावर पूर्णपणे प्रशासन योग्यरित्या कार्यवाही करत असल्यामुळं त्या ठिकाणी जी काही लिंक होती ज्यांच्या ज्यांच्या परीक्षा ओव्हरलॅप होत्या त्यांच्या अपलोड करण्यासाठी, तर ती जी अपलोड करण्याची तारीख होती ती चौदाच्या ऐवजी आपण एकवीस तारीख वाढून घेतली होती आणि ती काल जी आहे त्याची तारीख ती संपलेली आहे. आणि आज त्या ठिकाणी काल उशिरापर्यंत मी परीक्षा परिषदेचे जे काही संचालक आहेत किंवा माध्यमिक उच्च माध्यमिक विभागाचे संचालक आणि परीक्षा परिषदेचे अध्यक्ष यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली असता ही बाब लक्षात आली की त्या संदर्भामध्ये I B P S C त्यांचं चर्चा झालेली आहे. आज सायंकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले जे प्रवेशपत्र आहेत, हॉल तिकीट्स, ते आपल्याला उपलब्ध होतील आणि नक्कीच परीक्षा कधी किती दिवस समोर गेली, एक आठवडा गेली का दोन आठवडा गेली, या अनुषंगाने जी माहिती आहे ती आज सायंकाळपर्यंत परीक्षा परिषदेला कळणार आहे. जर लवकर कळाली तर परीक्षा परिषद त्याचं जे काही अधिकृत नोटिफिकेशन आहे ते आजच उशिरापर्यंत देईल किंवा आज नाही कळाली तर उद्यापर्यंत त्या ठिकाणी दिल्या जाऊ शकते. कारण काल सरांनी सांगितलं की दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला अधिकृत तिकडून कळेल आणि प्रवेशपत्रसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होतील दोन दिवसात. मग ते प्रवेशपत्र दिल्याच्या नंतरच लक्षात येईल की कशा पद्धतीनं ओव्हरलॅप होणाऱ्या परीक्षा ज्या आहेत तर त्यांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे, कशा पद्धतीनं किती दिवस त्या ठिकाणी मुदत दिलेली आहे किंवा पोस्टपोन काही दिवस केलेली आहे ते आपल्या लक्षात येईल. एकंदरीत प्राथमिक दर्शनी पाहता त्या ठिकाणी एक आठवडापेक्षा अधिक दोन चार दिवस इकडे तिकडे त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. परीक्षा सुरू होण्याच्या अगोदर दोन चार दिवस आणि परीक्षा संपणार होती अगोदरच्या वेळापत्रकानुसार त्याच्यानंतरचे एक चार पाच दिवस असे मिळून आठ एक दिवस त्या ठिकाणी संधी उपलब्ध म्हणजे तारीख जी आहे ते वाढवून दिलेली आहे असं प्रथमदर्शी त्या ठिकाणी लक्षात येईल. अजून जर तडजोड झाली तर त्याच्यामध्ये अजून वाढण्याची संकेत आहेत मित्रांनो. तर हे झालं थर्ड टेट आणि पहिल्या फेजच्या निवड आणि विदाऊट इंटरव्ह्यू या संदर्भामध्ये दोन हजार सतराच्या भरतीच्या अनुषंगाने ज्यांच्या समांतरची यादी राहिलेली होती त्यावर सुद्धा कार्यवाही सुरू आहे. त्या अनुषंगाने सुद्धा लवकरच प्रशासनाकडून विदाऊट इंटरव्ह्यूची यादी लागलेली आहे. विथ इंटरव्ह्यूची लागल्याच्या नंतर दोन हजार सतराची जी काही समांतरची यादी होती ते सुद्धा त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाऊ शकते लवकरच, त्यावर सुद्धा काम सुरू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आणि सविस्तर असं आपण प्रत्येक गोष्टीचा बारकाईनं त्या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. यापेक्षा तुमचे काही वेगळे प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट्समध्ये कळवा, त्याचे नक्की आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि लवकरच परीक्षा होत असल्याकारणानं थर्ड टेट आणि खचून जाऊ नका. ज्यांनी थोड्या थोड्या मार्कांना राहिला आहे म्हणजे अपेक्षा होते, अपेक्षा भंग झाल्यात, त्यांनी खचून न जाता थर्ड टेटचा जोरदार अभ्यास करावा. लवकरच ती परीक्षा होते आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त कशा जागा येतील यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं खचून न जाता थोडासा अजून लेट होईल पण काळजी करू नका, लवकरच तुमचं शिक्षक होण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो. यापेक्षा वेगळे काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ उमेदवारांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.